विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न देखील दोन हजार तेवीस पुणे ग्रामीण पोलीस परीक्षेसाठी आलेला होता. अत्यंत सोपा गणित प्रश्न आहे. राहुलचे पंधरा वर्षापूर्वीचे वय वीस वर्ष असेल. पंधरा वर्षापूर्वीचं वय दिले म्हणून राहुलचं आजचं वय धरा. राहुलचे आजचे वय एक्स वर्ष झालं. पंधरा वर्षापूर्वीचं काय वर्ष दिले म्हणून पंधरा वर्षापूर्वी राहुलचं वय एक्स वजा पंधरा, हे किती दिलंय वीस. हे मिळालं समीकरण. एक्स बरोबर आहे वीस, बाजू बदलल्यावर उणे पंधराचे अधिक पंधरा, एक्स बरोबर आहे पस्तीस. याचा अर्थ राहुलचं आजचं वय पस्तीस वर्ष झालं. या गणितामध्ये थोडं वेगळं विचारलंय, तो किती वर्षांनी साठ वर्षाचा होईल, म्हणजे पस्तीस मध्ये किती मिसळल्यावर साठ मिळतील आपल्याला, पस्तीस अधिक किंवा असं करा सोपं सगळ्यात, साठ वजा पस्तीस करा, दहा म्हणून पाच गेले पाच दोन, म्हणजे साठ मध्ये पस्तीस मध्ये जर पंचवीस वर्ष विसरले म्हणजे पंचवीस वर्षांनी राहुल साठ वर्षाचा होईल. संपलं. हा प्रश्न पुणे ग्रामीण पोलीस परीक्षेमध्ये दोन हजार तेवीस ला आलेला होता. एकशे वीसच्या आठ टक्के म्हणजे कितीच्या सहा टक्के आहे. अत्यंत सोपा आहे. काय दिलं तुम्हाला, एकशे वीसच्या च्या ची चे असेल तर गुणाकार सरळ आठ टक्के, आठ गुणिले शंभर. हा कशाच्या किती टक्के विचारले आपल्याला, एक्सच्या किती टक्के आहे म्हणून एक माहित नाही, एक्स गुणिले सहा टक्के म्हणजे सहा भागिले शंभर. संपलं. आता जास्त भानगडीत पडू नका, कारण का तुम्हाला परीक्षेमध्ये फास्ट फास्ट सोडायचं, त्यामुळे इकडले शंभर इकडले शंभर सरळ कटून जातात. इथला भाग देऊन टाका, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा शून्य शून्य. एक्स बरोबर आहे वीस गुणिले आठ, एकशे साठ, म्हणजे सहा टक्के किती आहे एकशे साठ. संपलं. लवकर स्टेप सोडून देऊन केलेलं गणित आहे. Thank you.